नमस्कार मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री प्राजक्ता माळी ऑलवेज कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असतात. मराठी चित्रपटसृष्टीतील अतिशय लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक असलेल्या प्राजक्ताने सौंदर्य आणि अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मने जिंकून घेतली आहेत. त्यांना जुळून येती रेशीमगाठी या मालिकेतून प्रचंड लोकप्रियता मिळाली, ज्यात त्यांनी अभिनेता ललित प्रभाकर यांच्यासोबत स्क्रीन शेअर केली होती. या जोडीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आणि त्यानंतर प्राजक्ता यांचे फॉलोअर्स अक्षरशः वाढतच गेले. Prajakta has been a versatile actress, विविध प्रोजेक्ट्समध्ये काम केले आहे आणि त्यांच्या बिनधास्त स्वभावामुळे त्या चाहत्यांच्या आवडत्या व्यक्ती बनल्या आहेत. त्या नेहमीच वेगवेगळ्या मुद्द्यांवर आपलं स्पष्ट मत मांडताना दिसतात. सिनेमांच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्राजक्ताने हम्पी, तीन अडकून सीताराम, वाय, लॉकडाऊन आणि चंद्रमुखी यांसारख्या हिट चित्रपटांमध्ये काम केले आहे. त्यांची रानबाजार ही वेब सिरीज देखील चांगलीच गाजली आणि आपण सर्वांनी त्यांना महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोमध्ये सूत्रसंचालक म्हणूनही खूपच पसंत केलं आहे. Not only is she a talented actress, Prajakta केवळ मराठीच नव्हे तर हिंदी, तामिळ, तेलुगू, मल्याळम आणि बंगाली भाषेतही काम करतात. त्या एक अभिनेत्री तर आहेतच, पण एक यशस्वी उद्योजिकाही आहेत. त्यांचा प्राजक्ता राज हा दागिन्यांचा ब्रँड खूपच लोकप्रिय झाला आहे. लवकरच त्या फुलवंती या चित्रपटातून आपल्या भेटीला येणार आहेत. मित्रांनो, तुम्हीही प्राजक्ता माळी यांच्या चाहत्यांपैकी असाल तर एक विचार मनात नक्की आला असेल, त्या कधी लग्न करणार आणि त्यांचा जोडीदार कोण असेल? अनेक वेळा त्यांना त्यांच्या लग्नाबद्दल विचारलं गेलं आहे. प्राजक्ता यांनी स्पष्ट सांगितलं की त्या रिलेशनशिपमध्ये होत्या, मात्र वाय या चित्रपटाच्या वेळी त्यांचा ब्रेकअप झाला. त्या वेदनेतून बाहेर पडण्यासाठी त्यांनी कामावर लक्ष केंद्रित केलं आणि त्यातूनच यशस्वी झाल्या. आता तुमचा प्रश्न, प्राजक्ता लग्न कधी करणार? त्यांनी सांगितलं आहे की योग्य वेळ आल्यावरच त्या लग्न करतील. तर मित्रांनो, तुम्हाला या माहितीतून काही नवीन कळलं का? कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं नक्की शेअर करा. जर तुम्ही अजून मराठी बॉलीबोर्ड यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा, कारण असेच मनोरंजक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहणार आहोत.